रत्नागिरी जिल्हा आजी माजी सैनिक कल्याण समिती, जिल्हास्तरीय रत्नसैनिक संघटना यांच्यामार्फत हरिज्ञा लक्ष्मणराव शिंदे हिची भारतीय सेनेच्या नौदलात अधिकारी या पदावरती नियुक्ती झाल्याबद्दल तिचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास प्रमुख अतिथी माजी आमदार सदानंद चव्हाण हे उपस्थित होते. तसेच जिल्हा सैनिक संघटनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ माजी सैनिक, माजी सैनिक विधवा पत्नी, वीर नारी, वीर पिता तसेच माजी सैनिक पाल्य मोठ्या संख्येने हजर होते. यानंतर हरिज्ञा शिंदे हिने या कार्यक्रमामध्ये आपण अधिकारी पदापर्यंत पोहोचण्यासाठी जे अतोनात प्रयत्न आणि मेहनत केली आणि मेहनत करावी लागते याचा तिने अनुभव समस्त उपस्थितांसमोर मांडला. तसेच आलेल्या माजी सैनिक पाल्यांना मार्गदर्शन देखील केलं. दरम्यान माजी सैनिक आणि मुख्य अतिथी सदानंद चव्हाण यांनी चिपळूण तालुक्यामध्ये एक बहुउद्देशीय सैनिक स्कूलची इमारत स्थापन व्हावी अशी मागणी व्यक्त केली, जिचा उपयोग जिल्ह्यातील तरुण तरुणींना सैन्यामध्ये जाण्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी केला जाईल.